नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज मी आले शेडूंग फाट्यावर. तरी ते बघा किती एकदम फ्रेश मच्छी आहे. हे काय होत आहे?
माकले.
हां, हे बघा माकुल पण आहे इकडे.
ते सुरमई, त्यात सुरमई, सगळी मच्छी आहे, कोलंबी बिलबी सगळी.
एक मिनिट, बघा मच्छी एकदम फ्रेश आहे इथे. एक मिनिट,
हे राणी मासे,
हे बघ ताई राणी मासे दाखवते आपल्याला.
हे सगळे चांगले
बघा किती फ्रेश आहेत एकदम. छान.
राणी मासे.
आणि हे हे काय बांगडे?
हे बांगडं, सौंदर्य मासा, हे हलवा, सौंदर्य मासा, ह्यो ह्यो सौंदर्य मासा, हे सुरमई,
सौंदर्य. अच्छा अच्छा, ही बघा सुरमई बघा किती फ्रेश आहे मस्त. दादा दाखवतोय आपल्याला. हं?
जिताडा आहे, हलवा आहे, सगळं आहे.
अच्छा, जिताडा पण असतो तुमच्याकडे? अच्छा, दाखवा जिताडा मला जरा. वा मस्त. कसा जिताडा?
रावस आहे.
जिताडा कसा किलो? सहाशे रुपये. स्वस्त आहे मग.
आम्ही रेट पण जास्त घेत, तिकडचा रेट आमचा कमीच असतो.
होय ना. हा बघा हलवा पण फ्रेश आहे.
मग इकडं कोलंबी
आणि हे काय, हे हा कोणता मासा आहे? हा राजा राणी.
हा राजा राणी, ही कोलंबी, सगळं आयटम असतात आमच्याकडे.
कोळंबी, कोळंबी पण बघा किती फ्रेश आहे एकदम.
दोन बॉक्स आणलेले आज, दोन बॉक्स आणले आज.
मी पण घेतली अर्धा किलो. हा, दोन बॉक्स आहेत मोठे.
सफरला तर बारा एक पर्यंत,
अकरा ते बारा वाजेपर्यंत इथे मच्छी सगळी संपून जाते. बघा मांडलेली आहे. आणि ते सगळी मच्छी फ्रेश. सुरमई दाखव ना दादा. हे बघा सुरमई दाखवतोय दादा आपल्याला. हा मस्त एकदम फ्रेश. आणि इथे भाव पण मी विचारले, मस्त आहेत, म्हणजे आपल्याला परवडेबल आहेत सगळे. हे बघ. आणि बघ बापरे, ही बघ ताईने वाम केवढी मोठी आणली.
आंबे पण आहे, आंबे तिकडे आहेत.
हं, छान छान. भाव पण यांचे स्वस्तच आहे, एवढे महाग नाहीत.
आमच्याकडे मच्छी महाग नाही, तेवढे कमीच रेट आहे.
हम्म, चालेल. तर चला, इथे कोण राहणारे असतील शेडूंग पनवेलमध्ये, भेट नक्की द्या या दुकानाला. छोटंसं दुकान आहे पण एकदम फ्रेश आहे. आणि ते कापून भेटते आपल्याला मच्छी. किंवा ही ताईने मला कापून दिले मच्छी. तर चला,
पाटील मच्छीवाला, पाटील मच्छीवाला
हां सांगा ना काय नाव आहे तुमच्या दुकानाचं? हां थांबा, तुम्ही सांगा तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
बोर्ड आहे बघा इकडे. पाटील मच्छीवाला चंद्रकांत.
अच्छा, पाटील मच्छीवाला चंद्रकांत. आणि शेडूंग फाट्यालाच आहे, नाक्यावर एकदम. तर द्या भेट मग, तुम्हाला हवी असेल ताजी मच्छी फ्रेश तर या आणि भेट द्या आमच्या दादाच्या दुकानाला. चला, ओल्ड पनवेल खोपोली रोडवर आहे शॉप हे, शेडूंग फाट्यावर.
दोन अडीच पन्नास.